माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अ, लागलेली आहे, प्रचार सुरू आहे आणि काल बारामतीच्या पीडीसी बँकेमध्ये जे आहे ते काही अ, मतदार याद्या आणि बँकेच्या त्या कार्यालयामध्ये आढळलेल्या आहेत. एकंदरीत अ, काय हा प्रकार असू शकतो आणि काय आपली भूमिका आहे?
नाही, भूमिका आणि प्रकार नाही. हा देश नियम कायद्याने चालतो आणि संविधानाने चालतो, कोणाच्या मनमर्जीने चालत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही बँक आहे. तुमच्या थोडक्यात तुम्हाला सांगते की बँकचं मेन रेग्युलेटर हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असतात. देशातल्या सगळ्या ज्या बँका आहेत त्याला गाईडलाईन्स आरबीआय देतं आणि ज्या सहकारी बँका आहेत त्या गाईडलाईन्स त्या नाबार्डला देतात आणि नाबार्ड हे कंट्रोलिंग बॉडी आहे या सगळ्या बँकाचे. त्याच्यामुळे नाबार्डला आता हा प्रश्न पीडीसीसी बँकेला विचारावा लागेल. आणि तीन चार महत्त्वाचे मुद्दे की तुमच्या थोडक्यात माहितीसाठी सांगते की कुठलीही बँक किती वाजता उघडणार आणि बंद होणार हे गाईडलाईन्स प्रमाणे चालतं. आपल्याला सांगावं लागतं आरबीआय आणि नाबार्डला की आमचे इतक्या इतक्या हे आमचे वर्किंग आवर्स आहेत. तर ही बँक इतका रात्री उशिरा का होती? एक, त्याच्यातून ट्रान्झॅक्शन झाले का नाही हे टेक्निकली बघावं लागेल. मला माहिती नाही, मी आपलं तुम्ही जे टीव्हीवर बोलताय ते आणि मी वैयक्तिक बोलत नाही, मी या देशाचा नियम कायदा सांगते. एक, त्याच्यामुळे नाबार्डली काय प्रश्न विचारायला पाहिजेत पीडीसीसीला. एक तर तुमची ब्रांच इतक्या उशिरा का उभी उघडी होती, मग हे नियम कायद्यात आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की जे तिथे कामाला नाहीत ते एम्प्लॉईज सोडून कोण लोक आले होते, हा दुसरा मुद्दा. ते कॅमेरामध्ये असणारच ते सगळं, कोण कोण तिथे होतं, किती वाजता बँकचा वेळ संपल्यानंतर हे कोण कोण लोक तिथे होते, त्याचे व्हिडिओज त्यांनी नाबार्डला दिले पाहिजेत किंवा नाबार्डने हा प्रश्न विचारला पाहिजे. तिसरा मुद्दा की जर माळेगाव साखर कारखान्याचे कुठलेही कागदपत्र तिथे मिळाले असतील तर ही कागदपत्र तिथे का होती, किंवा कुणाचंही ते जर ऑफिस असेल माळेगाव साखर कारखान्याचं तर मग हे पीडीसीसी बँकेने भाड्याने दिलं होतं का, आणि दिलं होतं तर त्याचा करार कुठे, त्याची कागदपत्र आहेत. आणि हे सगळं जर असं तथ्य असेल तर जे इलेक्शन ऑफिसर आहेत त्यांना ही माहिती ऑलरेडी असायला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या सगळं जे काल पीडीसीसी बँकेचं पीडीसीसी बँकेचा आणि इलेक्शनचा मला तरी वाटतं काही संबंध नसावा, आणि असला तर नाबार्डचे खूप स्ट्रॉंग रेग्युलेशन्स आहेत आणि आरबीआय आरबीआय आणि नाबार्डला आज पीडीसीसी बँकेला उत्तर द्यावं लागेल की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा आरोप प्रत्यारोप होत आहेत याची काय परिस्थिती आहे. कारण का मी तुम्हाला अभिमानाने सांगते की या देशातले बँकिंग सिस्टम जी सुधारलेली आहे ह्याच्यात अनेक लोकांचं खूप मोठं योगदान आहे आणि बँकिंग हे पारदर्शकपणे चालावं हे केंद्र सरकारचा नेहमीच आग्रह असतो. तर जर केंद्र सरकार पारदर्शक कारभार बँकिंगमध्ये करत असेल तर असं करत असताना फायनान्स मिनिस्ट्रीनी विचारलं पाहिजे केंद्र सरकारच्या नाबार्ड आणि फायनान्स मिनिस्ट्रीनी की इथे आम्ही एकीकडे पारदर्शक कारभार बँकिंगमध्ये करतोय देशामध्ये, अनेक उदाहरणं तुम्हाला सांगू शकते मी. मग पीडीसीसी सारखी बँक जी आशियाई खंडातली एक नंबरची कोऑपरेटिव्ह बँक आहे, मग अशा बँकेत हे कसं झालं? ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी विच माझं वैयक्तिक मत असं आहे की पीडीसीसीचा एवढा मोठा व्याप आहे, तर पीडीसीसीने ऑथोराइज हे ऑथराइज कोणी केलं? ह्या पीडीसीसीचा खूप ही मोठी बँक आहे, त्याच्यामुळे आणि उत्तम चालते, एनपीए झिरो आहे. मग अशा बँकेत हे कोणी केलं? याची एस I T झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.